चांद मिनारच्या बाजूला हा असलेला फाउंटन म्हणजे कारंजा आहे. खालच्या हौदात पाणी आणि वर हा प्रेशरने जे आहे तो उडवला जात असे. ज्यावेळी हा ॲक्टिव्ह असेल त्यावेळचा इथला नजारा अतिशय रमणीय आणि सुंदर असावा. त्याचबरोबर सुशोभीकरण या परिसराचं केलेलं आपल्याला दिसून येईल. पुरातत्व खात्याकडून लॉन आणि काही झाडं किंवा पर्यटकांसाठी विश्राम करण्याची एक जागा म्हणून पण इथे केली गेली असावी. आतमध्ये 120 खांबांवर जे आपण मगाशी भारतमाता मंदिराचं सभामंडप पाहिला, बाहेरच्या बाजूला देखील तसाच होता. त्यावर छत होतं जिथे बाजार भरत होता आणि कालावघात अनेक आक्रमणांमध्ये किंवा काळाचा मार सहन करत काही बाबी ज्या आहेत त्या नष्ट झाल्या आहेत. आपण आलो आहे तोफखान्याकडे. या किल्ल्यावर सगळ्यात जास्त जर मला कुठली गोष्ट भावत असेल तर सुरक्षेच्या दृष्टीने ज्या काही वेगवेगळ्या तोफा होत्या त्या तोफा इथली महत्त्वाची म्हणजे भारतातली दुसरी महत्त्वाची मेंढा तोफ आपण बघणार आहोत. पंचधातूच्या ह्या तोफी ज्या आहेत त्या केल्या जात असत आणि त्याचंच एक खुलं प्रदर्शन आपल्याला इथे बघायला मिळते. वेगवेगळ्या धातू ओतून बरेचदा जाग्यावर ह्या तोफी तयार केल्या जात असत, कारण त्या वाहून न्यायला कठीण होते. ह्या तरी आकाराने लहान आहेत. आता आपण इथे बघतोय की त्याला बाजूला एक आख दिली आहे ज्याला चाकं लावली असत आणि बैल, उंट किंवा हत्तीच्या साहाय्याने ह्या तोफा ज्या आहेत त्या वाहून नेल्या जात असत. तर या तोफांचं एक प्रदर्शन आपण बघतो आहोत इथे. तोफांनी लढायांमध्ये, युद्धांमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आपल्याला माहिती आहे की मराठ्यांच्या तोफखान्याचे प्रमुख इब्राहिम खान गारदी हे होते. पानिपतच्या तिसऱ्या युद्धात त्यांची अतिशय महत्त्वाची भूमिका होती आणि लांब पल्ल्याच्या हलक्या वजनाच्या तोफ्या ह्या करण्याकडे अतिशय कटाक्ष असायचा कुठल्याही राजा महाराजाचा. तर आपण भारतमाता मंदिराच्या मागच्या बाजूला हे तोफांचं एक खुलं प्रदर्शन इथे बघतो आहोत. या तोफांच्या संख्येवरूनच आपल्या लक्षात येईल की किल्ल्यावर संरक्षणाची किती काळजी जी आहे ती घेतली जात होती. तोफांचा मारा कसा केला जात होता हेही आपण समजून घेणार आहोत. पण इथे वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या वजनाच्या, वेगवेगळ्या पल्ल्यांचा मारा करण्याची क्षमता असलेल्या तोफा आपण बघतो आहोत.
इथली सगळ्यात सुंदर मेंढा तोफ, जिला मेंढ्याच्या आकाराचं जे आहे ते समोर मस्तिष्क लावलं आहे, ती तोफ आपण बघणार आहोत. आपण बघूया तोफ काम कशी करत होती. वरच्या बाजूने तोफेचा गोळा जो आहे, या बाजूने हा लोड केला जात असे, यात गोळा भरला जात असे. या बाजूला जी आहे ती बारूद ठासून तिला वात जी आहे ती लावली जात असे आणि नंतर वातीला बत्ती दिल्यानंतर तोफेचा गोळा बारूदच्या प्रेशरने जे आहे तो समोर ज्या दिशेला तोफेचं तोंड असेल तिकडे तो मारला जात असे. त्यामुळे तोफेच्या वजनावरून, तिच्या आकारावरून तिच्या पल्ल्याची क्षमता जी आहे ती आपल्याला जाणवते किंवा दिसते. हा इतिहास समृद्ध तुम्ही देखील बघा, आपल्या मुलांना देखील दाखवा आणि देवगिरीच्या किल्ल्याला आवर्जून भेट द्या आणि सोबतच माझ्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. शेष-विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. धन्यवाद.